आळंदी शहरामध्ये येणारे, प्रवेश करणारे जे मार्ग आहेत, त्या ठराविक मार्गावरती आपण जड वाहतुकींना बंदी केलेली आहे. उदाहरणार्थ हवालदार वस्ती, त्याच्यानंतर इंद्रायणी हॉस्पिटल, त्याच्यानंतर वडगाव रोड कोयाळी फाटा, मरकळ रोड धानोरी फाटा आणि पुण्याकडून येणारी चऱ्होली फाटा, या ठिकाणाहून आपण जड वाहतूक आळंदी शहरामध्ये येऊ देणार नाही. त्याचप्रमाणे काही मार्गावरती सर्व प्रकारच्या वाहनांना आपण बंदी केलेली आहे. मोशी किंवा भोसरीकडून येणारी वाहने डुडुळगाव जकात नाका या ठिकाणाहून पुढे येणार नाहीत. या ठिकाणी सर्व प्रकारची वाहने.